मी Dr. Kartik Bhosale, मी एक हृदयरोग विशेषज्ञ आहे. मी कार्डिओलॉजी क्लिनिक वाकड पुणे येथे प्रॅक्टिस करतो. मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हृदयाविषयी आणि हृदयरोगाविषयी अवेअरनेस देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला अगर नियमित अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आता थंडीचा मोसम सुरू झालेला आहे. थंडीमध्ये आपण घरात राहतो, गरम अन्न खातो, वेट पण आपलं कमी होतं, आपली इम्युनिटी बूस्ट होते. हे थंडीचे फायदे आपल्याला नक्कीच माहीत असतील. पण थंडीमध्ये चेस्ट इन्फेक्शन, ज्याला आपण कॉमन कोल्ड किंवा फ्लू म्हणतो, याचंही प्रमाण खूप वाढतं. हेच नाही तर हृदयरोगांचंही प्रमाण खूप वाढतं. याच्यात सगळ्यात पहिला नंबर येतो हार्ट अटॅकचा. स्टडीज किंवा अभ्यासातून हे पाहिलं गेलं आहे की हार्ट अटॅकचं प्रमाण सगळ्यात जास्त हे थंडीच्या सीझनमध्ये असतं कम्पेअर टू समर आणि रेनी सीझन. हार्ट अटॅक्स नाही तर heart failure, cardiac arrest, even stroke की जे पॅरालिसिस म्हणतो किंवा लकवा मारणं, हे पण हिवाळ्यात सर्वात जास्त दिसून आलं आहे. हेच नाही तर पायाच्या नसा ब्लॉक होणे या फुफ्फुसाच्याही नसा ब्लॉक होणे हेही हिवाळ्यात प्रमाण जास्त दिसून आलं आहे. तर हे सर्व होतं का आणि हे थंडीच्याच सीझनमध्ये का होतं? सगळ्यात पहिलं, थंडीमध्ये आपण घरी राहतो, त्यामुळे व्यायामाची फार कमतरता होते, कारण की भरपूर वेळा व्यायाम हा आउटडोअर केला जातो, इनडोअर केला जात नाही. त्यामुळे स्थूलता वाढते आणि त्या स्थूलतेमुळे होणारे दुष्परिणाम वाढतात. दुसरं, थंडीमध्ये हे बघितलं आहे की अल्कोहोलचं कन्झम्पशन ही खूप वाढतं. अल्कोहोलमुळे वॉर्म सेन्सेशन नक्कीच भेटतं, पण ते फॉल्स वॉर्म सेन्सेशन असते. इनफॅक्ट त्याच्यामुळे हीट लूज होते आणि आतील बॉडीतले ऑर्गन थंड होतात. तिसरं, स्मोकिंगचे प्रमाण खूप वाढल्याचं दिसून येतं, इस्पेशली थंडीच्या सीझनमध्ये. चौथं, थंडीच्या सीझनमध्ये भरपूर लोक हे घरात बसून फ्राईड फूड किंवा स्नॅक्सचं सेवन खूप करतात. ह्या फ्राईड फूडमुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण खूप वाढतं आणि त्यामुळे हृदयरोगाची शक्यताही खूप वाढते. त्याच्यानंतर हेही अभ्यासामध्ये दिसलं गेलं आहे, थंडीच्या सीझनमध्ये रक्ताची गुठळी होण्याची क्षमताही खूप वाढलेली असते आणि थंडीमध्ये शरीर गरम राहावं म्हणून हृदयालाही जास्त काम करावं लागतं, जेणेकरून जे की हृदयाचे ठोके वाढून किंवा ब्लड प्रेशर वाढून हे केलं जातं. ह्या सगळ्या कारणामुळे हृदयावरती जोर येतो आणि हृदयाच्या ऑक्सिजनची डिमांडही वाढते आणि ह्या सर्व रिझनमुळे हार्ट हार्ट अटॅकचं प्रमाणही खूप वाढतं. तर आपण हे हृदयविकार जे हिवाळ्यामध्ये जास्त होतात त्याच्यापासून कसा बचाव करू शकतो? सगळ्यात पहिलं तर तुम्ही कोल्ड एक्सपोजर कमी करण्याचा प्रयत्न करा. हे आपण कसं करू शकतो? येस, ऑफकोर्स जेवढं होऊ शकेल तेवढं आउटडोअर जाण्याचा टाळा. अगर जायची वेळच आली तर मल्टी लेअर क्लोथिंगचा वापर करा, एक गरम टोपी चा पण वापर करा आणि शक्य असेल तर ग्लोव्हजचाही वापर करा, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराचा थंडीचं एक्सपोजर कमी होतं. सेकंड, अल्कोहोलचं कन्झम्पशन बिलकुल करू नका, कारण की अल्कोहोलमुळे हीट अजून लूज होते आणि बॉडी अजून कोल्ड होते. तिसरी गोष्ट म्हणजे स्मोकिंग. स्मोकिंगपासून ऑलवेज दूर राहावा, की स्मोकिंगपासून थंडीमध्ये काही फायदा होत नाही, इनफॅक्ट ते खूप नुकसान करून जातं. तिसरं डाएट. थंडीच्या सीझन्समध्ये हा जरूर आहे की तुम्हाला स्नॅक्सचं फार सेवन करण्याची इच्छा होईल, पण स्नॅक्स करण्याऐवजी तुम्ही काही वॉर्म फूड किंवा वॉर्म टी, कॉफी ह्या गोष्टींचं सेवन करू शकता. एक्सरसाइज, हा बरोबर आहे, बाहेर जाणं थोडं टाळणं गरजेचं आहे, परंतु इंडोर एक्सरसाइजही करू शकता, जसं की योगा. तिसरं, तुमचं वेट कंट्रोल ठेवा, हेल्दी फूड खावा. अगर तुमचं वर्किंग हे आउटडोअर आहे किंवा थंडीच्या ठिकाणी आहे तर तुम्ही इंटरमिटंटली ब्रेक्स घ्या, थंडीपासून थोडंसं दूर राहण्याचा प्रयत्न करा. दुसरं की वॅक्सिनेशन, कारण की कोल्डमध्ये फ्लू, इन्फ्लुएन्झा ह्याचं प्रमाण खूप वाढतं, निमोनियाचं प्रमाण खूप वाढतं. तर जर तुम्ही हे निमोकोकल किंवा फ्लू वॅक्सिन इयरली घेतलं तर तुम्ही ह्या इन्फेक्शनपासून बचाव करू शकता. ही गोष्ट एस्पेशली हृदयरोग ज्यांना ऑलरेडी आहे ह्या पेशंटसाठी खूप महत्त्वाचं आहे. तिसरं, तुम्ही तुमचे रेग्युलर चेकअप करा, कारण की हिवाळ्यामध्ये रक्तदाबाचं प्रमाण वाढलं जातं, त्यामुळे तुम्हाला डोस मॉडिफिकेशनची जे गोळ्या चालू आहेत त्याचं डोस वाढवण्याची पण गरज पडते. Then अगर तुम्ही हृदयरोगाचे ऑलरेडी पेशंट असाल तर तुम्ही कार्डिओलॉजिस्टला भेटा, तुमचे व्हायटल पॅरामीटर चेक करा आणि डोस मॉडिफिकेशन करून घ्या. आणि सर्वात लास्ट आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणतेही वॉर्निंग साईन्स जे हार्ट डिसीजचे आहेत ते बिलकुल दुर्लक्ष करू नका, जसं की छातीत दुखणं, दम लागणं, पायावर सूज येणं, चक्कर येणं, बेहोश येणं, असं काही दिसलं तर तुम्ही तुरंत तुमच्या नियर बाय हृदयरोग विशेषज्ञांना जरूर दाखवा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी थंडीचे हृदयावर होणारे दुष्परिणामांबद्दल सांगितलं आहे, ते का होतात, त्याच्यापासून आपण कसं वाचू शकतो ह्याच्याबद्दल मी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये किंवा कुटुंबामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.